उद्याच्या जे नियोजित वीस तारखेचं मनोज पाटील जरांगे यांचं स- मराठ्यांना जे कुणबी प्रमाणपत्र वाटपाचं अं, चलो मुंबई हे आंदोलन पुकारलेलं आहे, त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही नांदेडहून आलेलो आहोत. हे फक्त नांदेड जिल्ह्याची झाकी आहे, पिक्चर तो अभी बाकी आहे.
काय तयारी केली तुम्ही? ट्रॅक्टरमध्ये तुम्ही काय काय लावलेलं आहे?
आम्ही सर्वप्रथम एक महिना पुरेल एवढं अन्नसाठा घेऊन आलेलो आहोत सोबत. प्रत्येकाच्या घरी जे काही असेल, घरचं विकतचं काही घेतलेलं नाही आम्ही. जे घरी भेटेल ते, ज्याच्या घरी चटणी असेल त्यांनी चटणी आणायची, ज्याच्या घरी जे काही आहे त्या प्रकारे घेऊन आलेले आहोत. आम्हाला वाटेनं जाताना कुठेही काही त्रास होऊ नये म्हणून पाण्याच्या तीनशे तीनशे लिटरच्या फिल्टरच्या टाक्या फिट केलेल्या आहेत, जेणेकरून वाटेनं पाण्याचा त्रास होऊ नये आणि कोणाला मागायची वेळ पडू नये. त्यानंतर सर्वात मुख्य मुद्दा लाईटचा आहे. त्यासाठी आम्ही सौर पॅनल तयार केलेला आहे, स्वतःच आहे ते, आमच्या घरचं आणून फिट केलेलं आहे इथं. आणि त्यामार्फत आम्हाला वाटेनं कुठं चार्जिंगला जायची गरज पडू नये, कारण मोबाईल वापरणारी सर्वांची संख्या जास्त आहे, प्रत्येकाला अँड्रॉइड व्हावं वाटायले, त्यामुळे मोबाईलची चार्जिंग महत्वाची आहे आणि कुठेही आंदोलनामध्ये आम्हाला कुठे वेगळ्या ठिकाणी जाऊन बसायची गरज पडू नये, त्यासाठी मोबाईलच्या चार्जिंग सहित इन्व्हर्टर सहित आम्ही तयार आहोत.
आम्ही सर्वांनी या ट्रॅक्टरमध्ये आम्ही जवळजवळ सर्व मराठा बांधव वीस बांधवांची अशी व्यवस्था केली आहे की वीस जणांनी ज्यांनी ज्याच्या घरी जे डाळ असेल, ज्याच्या घरी जे पीठ असेल, ज्याच्या घरी चटणी असेल, जे आपल्याला जे अन्नधान्य जे साहित्य जे लागणार आहे हे सर्वतोपरीने घेऊन निघालेलो आहे. आणि पूर्ण पाण्याची पण व्यवस्था केलेली आहे आम्ही आणि आम्ही स्टँडची पण व्यवस्था केली आहे, जेणेकरून आमच्या या ट्रॅक्टरला आम्ही आम्ही स्वतःचं घर समजून त्याच्यामध्ये प्रवास करणार आहोत. तर आमच्या पायातले पादत्राणे सुद्धा आम्हाला बाहेर ठेवता ठेवता यावे इतकी आम्ही दक्षता घेतलेली आहे. शासनाला आमची एवढीच विनंती आहे की मनोज दादा जरांगे पाटील यांच्या शब्दाला बळ देऊन त्यांच्या मागण्या त्वरित पूर्ण कराव्यात अशी आपल्याला शासनाला पुनश्च माझी विनंती आहे. जर शासन जर आमच्या मागण्या जर मान्य करत नसतील जरांगे पाटलाच्या, तर जरांगे पाटील जे म्हणतील ते हा मराठा समाज सर्वतोपरी करण्यास.